तरी थेट दृश्य आपण सध्या तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. बीड मधील जिल्हा नियोजन समितीची बैठक सध्या पार पडतीये. उपमुख्यमंत्री त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये सध्या जिल्हा नियोजन समितीची ही बैठक पार पडतीये. तर ही थेट दृश्य बैठकीची सध्या समोर येत आहेत. उपमुख्यमंत्री बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक सध्या पार पडतीये. बीडमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय आणि या ठिकाणी बीडमधील सर्व महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर उपमुख्यमंत्री त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्याकडून आता बीडमधल्या सर्व मतदारसंघांमधला आढावा देखील सध्या घेतला जातोय. त्यामुळे Ajit Pawar यांच्या अधिकाऱ्यांसोबत सध्या बैठक सुरू झालेली आहे. त्यामुळे या बैठकीनंतर आता नेमकं काय समोर येणार, बीडसाठी काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही थेट दृश्य आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण जय महाराष्ट्रच्या माध्यमातून पाहतोय. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक ही पार पडतीये. तर उपमुख्यमंत्री त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अजित पवारांकडून आता अधिकाऱ्यांकडून बीडमधील मतदारसंघांचा कामांचा आढावा घेतला जातोय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, Ajit Pawar जे आहे ते डीपीसीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी Ajit Pawar आहे आणि इतर नेते देखील त्या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे, मंत्री धनंजय मुंडे देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. तर संपूर्ण आमदार आणि खासदार देखील त्या बैठकीसाठी उपस्थित आहे. आणि आता अधिकारी जे आहेत अधिकारी इतर अधिकाऱ्यांकडून देखील आता अजित पवारांकडून कामाचा जो आहे तो आढावा त्या अजित पवारांकडून घेण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी आता बैठकीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता नेते जे आहेत ते देखील त्या ठिकाणी उपस्थित आहे. आता Ajit Pawar या कामाचा आढावा घेतल्यानंतर डीपीसीची बैठक पार पडणार आहे. यामध्ये आमदार सुरेश धस असतील किंवा इतर आमदार देखील यामध्ये सहभागी आहे. आणि आता ते आमदार देखील काय बोलतात, काय निधी, किती निधीचा मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच, त्यामुळे या बैठकीला सुरुवात झाली आणि त्याबरोबरच आता Ajit Pawar यांच्याकडून या कामांचा आढावा देखील घेतला जातोय. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. अजित पवारांची अधिकाऱ्यांसोबत सध्या चर्चा देखील सुरू आहे. जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेत यावेळी अजित पवारांनी सूचना दिल्या आहेत. त्यामुळे बीडमधील या नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे.